आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
मेघराज प्रेमसिंग पाटील यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. दोंडाईचा येथील 220 केव्ही उपकेंद्रातील मुख्य तंत्रज्ञ म्हणून दीर्घकाळ सेवा बजावलेले मेघराज प्रेमसिंग पाटील यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सौरभ मंगल कार्यालयात सेवापूर्ती व सन्मान सोहळा उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. या प्रसंगी विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून मेघराज पाटील सेवापूर्तीनिमित्त शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सरकार साहेब जितेंद्रसिंहजी रावल, बापूसाहेब जयदेवसिंहजी रावल उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान राज्य पारेषण उपक्रम प्रकाशगंगा मुख्यालय मुंबई येथील मुख्य अभियंता पियुष शर्मा यांनी भूषवले. सर्व मान्यवरांनी मेघराज पाटील यांच्या 4 दशके प्रदीर्घ सेवेतल्या योगदानाचे मनपूर्वक कौतुक करत त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. त्यांनी संकटाच्या काळात संयम राखत संस्था आणि सहकाऱ्यांसोबत जुळवून घेत यशस्वी कारकिर्दीचे सुंदर उदाहरण ठेवले असल्याचे गौरवोद्गार अनेकांनी काढलेत. कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवरांच्या शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व पर्यावरण संवर्धनासाठी रोपटीच्या सत्काराने झाली. यानंतर सत्कार मूर्ती मेघराज पाटील व त्यांच्या पत्नी ललिता पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सत्कारासाठी शॉल, साडी, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह व भेटवस्तू देण्यात आल्यात. उपस्थित सर्वांचे टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, शिंदखेडा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.